नमस्कार, मी प्रणाली ज्ञानी तुमच्या सर्वांचे ठळक वार्तामध्ये स्वागत करते. बदलापुरातील ग्रामीण रुग्णालय हे नेहमीच चर्चेचा विषय ठरलेला आहे. कधी डॉक्टर आणि रुग्णांचा वाद तर कधी अपुऱ्या सुखसुविधा, यामुळे नेहमीच ग्रामीण रुग्णालय वादाच्या भोवऱ्यात पाहायला मिळते. राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी ग्रामीण रुग्णालयाची पाहणी केली असता अनेक मशिनी या बंद आढळल्याने त्यांनी रुग्णालय प्रशासनाची चांगलीच खटरपट्टी केली. फक्त सत्तावीस हजार रुपयांसाठी अनेक मशिनी या बंद असल्याने नागरिकांची चांगलीच कसरत करावी लागत आहे. स्टाफचीही कमतरता, अनेक तपासण्यांसाठी रुग्णांना बाहेरून रिपोर्ट आणावे लागत असतात. याच गोष्टीला लक्षात घेत राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली. काय म्हणाले अविनाश देशमुख, चला पाहूया.
शल्य चिकित्सक आहेत, त्यांनी सत्तावीस हजार रुपये मंजूर करून या स्टॅपलरसाठी ते मशीन धुळकात पडलेलं आहे. इथं स्टाफ नाही आहे आणि म, बाकीच्या सुविधा आहेत, पण सुविधा असं देऊन फायदा काय आहे? सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला वारंवार सांगतो, जिथं सुविधा द्यायला पाहिजे तिथं देत नाहीत आणि जिथं देतात तिथं पेशंट नाही आहेत. इथं तुम्हाला ब्लड लॅबोरेटरी नाही आहे, या इथं तुम्हाला बाहेर जावं लागतं. तुम्हाला इथं कॅम्पास जो आहे ते कॅम्पासचा कंपाऊंड वॉल नाही आहे, ते अं, धुळकात ते नवीन कंस्ट्रक्शन ते बंद पडलेलं आहे. पीडब्ल्यूडी त्याला परमिशन देत नाही. तिथं लिफ्टची व्यवस्था नाही आहे, रॅम्पची व्यवस्था नाही आहे. म्हातारे उद्या उद्या जर फर्स्ट फ्लोअरला जर तुम्हाला घेऊन जायचं असलं पेशंटला तर त्या अं, तिथं काही व्यवस्था नाही आहे घेऊन जाण्याची किंवा खाली उतरायची. स्टाफ नाही आहे, त्याच्यामुळे इथं सगळा भोंगाळ कारभार चालू आहे. इथला बहुतांश पेशंट जे दिवसाला पाचशे ओपीडी असतात, मोठं पाचशे ओपीडी म्हणजे फार मोठा आकडा झाला आहे. पाचशे जर तुम्हाला बदलापुरातून इथं येतात तर महिन्याला पंधरा ते अठरा हजार पेशंट तुम्हाला येतात. तर काही पेशंटला इथून परत जावं लागतं खाजगी रुग्णालयात किंवा उल्हासनगरला जावं लागतं, दुसरा पर्याय काय? म्हणून प्रशासनाला तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे की उपजिल्हा रुग्णालयाला ज्या प्रकारचा दर्जा तुम्ही दिला त्या प्रकारच्या सुविधा तुम्ही लवकरात लवकर द्यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही नेहमी रस्त्यावर उतरू. पण आता रस्त्यावर लोकांसाठी उतरणं आम्हाला भाग आहे.
नक्कीच. अ, प्रामुख्याने जर पाहू शकतो आपण, गेल्या अनेक दिवसांपासून हे ग्रामीण रुग्णालय जे आहे ते वादाच्या भोवऱ्यात नेहमीच पाहायला मिळतं. मग त्यातला स्टाफ आणि पे- रुग्णांच्या मध्ये असणाऱ्या अरे- अरेरावीपणा असेल किंवा इथल्या मूलभूत सोयी सुविधा न पुरवल्याने नागरिकांमध्ये होणारा हेळसांडपणा असेल, आणि त्याच विषयामध्ये पुन्हा एकदा हात घातला अविनाश देशमुख यांनी. सत्तावीस हजार फक्त खर्च आहे आणि त्यामुळे अनेक मशिनी ज्या आहेत त्या धुळखात चढलेल्या आहेत. कुठेतरी प्रशासन देखील जबाबदार आहे की त्यांनी हा निधी मंजूर करून अ, ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या नागरिकांपर्यंत लवकरात लवकर पूर्ववत करावे अशी मागणी जी आहे ती अविनाशजी देशमुख यांनी दिलेली आहे. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतं आणि आरोग्य विभाग याकडून कशा प्रकारे पाह- पाहतंय हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta, Badlapur.